नमस्कार, मी अश्विनी, आशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त आपण तिखट करंजी बनवणार आहोत. आणि आता दिवाळी झालेली आहे तर गोड खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर मस्त असं काहीतरी चटपटीत आणि तिखट खाऊशी वाटतं, त्यासाठी आपण मस्त तिखट करंजी बनवणार आहोत. आणि तिखट करंजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं तेही सांगते. आणि नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर तिखट करंजी बनवण्यासाठी इथे मी घेतलेले खोबरं, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला तीळ लागणार आहे, म्हणजे 4 चमचे तीळ घेतलेले आहे. 2 चमचा आपण रवा घेतलेला आहे, अर्धा चमचा धन, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. छान आपण भाजून घेणार आहोत. आणि मसाल्यामध्ये आपण इथे घेतलेले आहे लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडासा चाट मसाला. आणि याच्यामध्ये साखर सुद्धा तुम्ही घालू शकता, ऑप्शनल आहे. साखर आवडत असेल तर अगदी थोडीशी साखर, म्हणजे अर्धा चमचा साखर सुद्धा घालू शकता. छान गोड आणि तिखट अशी या पद्धतीने चव लागेल. पण मला तिखट बनवायचे आहे त्यासाठी मी साखर घेतली नाही. छान आता सर्व जिन्नस मी गरम करून घेणार आहे. इथे मी कढाई ठेवून घेतलेली आहे आणि प्रथम आपण खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं छान आपल्याला हलकं तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. खोबरं 2-3 मिनिटांनी छान असं तांबूस रंगावर भाजून झालेलं आहे. आपण खोबरं काढून घेऊया. इथे आपण सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहे. खोबरं आणि रवा आपण साईडला काढून घेतलेला आहे आणि बारीक सर्व जिन्नस एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे. तर आपल्याला हा जो मसाला आहे तो बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरला, त्यासाठी वेगळ्या डिशमध्ये काढून घेतलेला आहे. छान आबडधोबड आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे चालू बंद चालू बंद या हिशोबाने आपल्याला बारीक करायचं आहे. बघत असाल इथे आपण आबडधोबड असं बारीक करून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. इथे मी जो आपण लाल तिखट मिरची घेतलेली आहे आणि मीठ सर्व एकत्र करून घेते. अगदी चिमूट घेऊन मी चाट मसाला घातलेले, जास्त नाही घालायचं आपल्याला. सर्व जिन्नस एकत्र करून घेते छान. इथे आपलं सारण तयार झालेलं आहे आणि अगदी अर्धा चमचा मी पिठी साखर घातलेली आहे, म्हणजे चव खूप छान येते, त्यासाठी अगदी अर्धा चमचा घातलेला, जास्त नाही. आणि आता आपण वरचं आवरण करंजीचं बनवायला सुरुवात करूया. म्हणजे मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे आणि अगदी चिमूटभर मीठ घालून घेते. आणि 2 वाट्यासाठी आपल्याला 2 चमचे तूप किंवा तेल गरम करून घालायचं छान असं. आणि छान पीठ मिक्स करून घ्यायचं, लगेच आपल्याला हात घालायचं नाही. गरम तेल आपण तेल घातलेलं आहे, मिक्स करून घेते आणि छान थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघत असाल घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. 10 ते 15 मिनिटांसाठी आपण भिजत ठेवूया, साईडला ठेवून घेते.
10 ते 15 मिनिटांनंतर आपलं पीठ छान भिजलेले आहे. आपण करंज्या बनवायला सुरुवात करूया. अगदी छोटे छोटे गोळे घ्यायचे आपल्याला या पद्धतीने. आपण दरवेळेस करंजी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी लाटी लाटून घेत आहे एक अशा, याच पद्धतीने मी 2-3 लाटून घेणार आहे. नंतर करंज्या बनवून दाखवते. 4-5 आपण लाट्या लाटून घेतलेल्या आहे आणि इथे ग्लासला मी एक रुमाल लावून घेतलेला आहे, छान टाईट करून घेतलेला आहे. त्यावर या पद्धतीने आपण एक लाटी ठेवून घेणार आहोत. लाटी ठेवून घेतली, सारण भरून घेते. या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित सारण भरून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला करंजीच्या आकारासारखी या पद्धतीने समोरची बाजू आपल्याकडं दाबून घ्यायची आहे. बघत असाल खूप छान अशी आपली करंजी तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी आणि अगदी झटपट होतात याच पद्धतीने मी पुढील सुद्धा करंज्या बनवून घेणार आहे. आणि आपल्याला एकाच वेळेस भरपूर साऱ्या करंज्या बनवून ठेवायच्या नाही, तर 10 ते 12 करंज्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहे आणि तळून घ्यायचे आहे. जास्त सुकल्याच्या नंतर आपल्या करंज्या फुटू शकता, त्यासाठी आपल्याला एकाच वेळेस भरपूर बनवून ठेवायचे नाही. याच पद्धतीने मी सर्व करंज्या बनवून घेणार आहे. आता बघत असाल छान अशा आपल्या करंज्या होत आहे. इथे आपण काही करंज्या बनवून घेतलेल्या आहे, आता तळून घेऊया. ते तेलही छान गरम झालेलं आहे, आपण करंज्या सोडून घेऊया. छान असं आपल्या करंज्या आपल्याला तळून घ्यायचे आहे. एका साईडने छान कलर आलेला आहे, आपण पलटी करून घेऊया आणि छान टुम्म अशा फुगलेले आहे. बघत असाल मस्त. आपण दुसऱ्या साईडने छान तांबूस रंगावर तळून घेऊया. दोन्ही साईडनी छान अशा तळून झालेले आहे, आपण काढून घेऊया. मस्त तांबूस रंगावर तळून घेतलेले आपण. बघत असाल तर अतिशय सुंदर अशा आपल्या तिखट करंज्या तयार झालेल्या आहे. आणि आजची recipe कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गोड खाण्याचा कंटाळा आला असेल तर नक्कीच बनवून बघा. तर चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या recipe संग. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.